पैसा पण दिला नाही, कुठंच दिला नाही. आणि आता या अडीच वर्षात आपण सगळे गावांना रस्ते देतो, सगळे देतोय. अकेला देवेंद्र क्या करेगा म्हणले तर देवेंद्रने काय प्रताप केला हे तुम्ही पाहताय. कारण ज्या शिवसेनेने आपल्याला धोका दिला त्यांना धोका दिलाच पाहिजे होता. एकनाथराव शिंदेने असा काही घण घातला, असा हातोडा मारला की सगळे आमदार त्यांच्या बाजूला पळाले, यांच्याकडे काही राहिलेच नाही, बोटावर मोजण्या इतके राहिले. मुख्यमंत्री झाले आणि मग शरद पवार साहेबांचं देखील करणं काही भाग होतं, कारण त्यांनीच ही गोष्ट घडवून आणली होती. म्हणून अजितदादाला देखील, अजितदादाला सुद्धा तिथून निसटले, त्यांच्यातून इकडे आपल्यात येऊन बसले. कारण हाही धडा शरद पवार साहेबाला शिकवायलाच पाहिजे होता. त्यांच्या आयुष्यात नाही असा धडा कोणी शिकवला, आता शेवटपर्यंत ध्यानात राहील. आणि काँग्रेस.